हाय मित्रांनो.
तुझे तुझे
सगळ्या पोरी तुझ्याकडेच बघतात. एवढं काय याला आहे, हा?
तुझ्याकडे बघतात, तुझ्याकडे भाई, तुझ्याकडे बघतात, तुझ्याकडे बघतात, माझ्याकडे थोडी बघतात.
स्क्रब लावलाय काय? हा? मी बोललो होतो ना.
आवड हँडसम चॉकलेट बॉय आणि मेडिकलचे चॉकलेट बॉय. शांत बरं वाटत नाही रे आपण कधी शांत.
नाही.
अरे, एक
व्हिडिओ चालू केली म्हणून मी शांत.
या शाळेत आम्ही शिकायचो.
शांत झालंय ब्लॉग चालू केल्यावर. या शाळेत तुझी काका म्हणून एवढ्या वरती आलाय.
हा. पहिली, चौथी ते पाचवी ते बारावी तिकडे ती मागे आहे. त्या इंडिया माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज.
म्हणून आता इथंच येतो मित्रांनो आमच्या जवळ.
त्याच्यात आम्ही शिकायचो.
हे असं असं बघता बघता
तिथून काय केलं?
अं, मी काल नाही म्हणतो.
आम्ही मोठे झाले आणि आता मोठे.
नुसतं यायचं जायचं, अं, जायचं बंग मारायचा बस.
नाही, भात खायचा. नाही नाही भात खायचो वेड्या, भात खायचा.
तिकडे नेवाळी बिवाळी फिरायचं तलावात.
तेव्हाही नाही तो जायचो माझी.
माची हिमा हिमाचलला
वाजायला वाजायला नाही, वाजायला हे आपला भारी
थांब रे, राहिले की
पाहिले की नाही?
मग गाडीचा नंबर बघ, ट्रिपल एक का चौपल एक का.
मला काय वाटलं ना.
अय चव्वल का वाटत.
हा, हे कुठे आहे बाबा डिलिव्हरी कुठे जायची?
ते नाही तो म्या.
पावल्यात.
हेच ना जिथे दरवेळी दरवेळी तिथं तिथं ना.
तो म्हात्रेला येतो लगेच. हा.
म्हणलो घरी पंधरा वीस मिनिटात येतो. आणि
मी काल सांगितलं ना, हा ना.
अरे दरवेळी तिथं तिथंच ना ते मॅडम कडं एक एक किलोचा देतो.
हा.
ए घरी घरी पराठे
हा.
मग एवढ्या लवकर पाचला येऊच नाही शकत.
बनवले, घरी बोलवले, पराठे बनवले गरम गरम.
चला चला, मला दाखव, मला दाखवतो कसं काय मात्र.
काय अरे याची बायलेगिरी सुद्धा नाही.
अख्खी लाईन एक लाईन अशीच आहे, ही अख्खी लाईनच अशी आहे.
तू उघड ना, तू उघड ना.
आला काय येतो?
फार्मसीत पोळी भाजी केंद्र.
मला फक्त दोन पाव येते, डाळ भात येतो, त्याच्यात पण मी पाणी जास्त टाकतो, कारण की दोन चार दिवस पुरली पाहिजे म्हणून.
अच्छा. यो यो आचारी कोणाला पाहिजे असेल घेऊन जा.
इकडे काय ते
खायला बघ ना पब्लिक मध्ये बनवते सगळे बघतो.
वडापाव, समोसा पाव.
ए मुत्ते बघ, यो यो मुत्ते.
अरे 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 अरे.
भेटला भेटला भेटला. आयला आमच्याकडे बघून मुतत होता, याच्याकडे बघून मुतत होता वाटतं.
हा, माझ्याकडे.
सोने मामा मिल गया दे दीवाना है
चला भेटेल.
आया.
ते काय म्हणून हो? दोन रविवारी पिंजऱ्याला जाऊ.
याच्या याच्याशिवाय मी हिंट नाही करणार माझ्याकडे. अरे
अरे मला सांग, जाऊन तर फायदा नाही ना, फायदा पाहिजे.
कारण.
यारों ने मेरे वास्ते कुछ नहीं किया, बार शुक्रिया, बार शुक्रिया, बार शुक्रिया. बोल ना पण
हा,
आमच्या सगळ्या मॅच
हॉटेल हॉटेल दस तास लागते तू.
आमचा आमचा सगळा मॅच्युअर पण काय रे, बरोबर बोलले ना इंग्लिश?
म्हणलास.
मॅच्युअर म्हणजे काय? शेट.
डेव्हलप, स्वतःला डेव्हलप.
तिथं टाकलं मी शेटा इंग्लिश येत नाही.
तुम्हाला दाखवून तुम्हाला दाखवून ठेवतो कुठं.
तिथं तर तिथे आले पाहिजे रे
नेक्स्ट टाइम मी येईन काय?
हा.
माझा आहे मा- अरे बाबा.
मध्ये कुठं मेडिकलच नाही का?
मालकंस.
आलो डिलिव्हरी द्यायला.
त्याच्या बी मध्ये हा ए विंग आहे समोर आणि त्याच्या अपोजिटला बी. अरे पण तिथे काय मेडिकलच नाही का?
रात्रीचं शर्ट घातले.
कोणीतरी फुल पॅन्ट.
हे आहे ना, हे जा दलभद्रे, जा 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 ना दलभद्रे.
चल पण चल पण चला असून दे खाली तो.
चालले ते बायले, तोवर आपण मस्ती करू. पब्लिक मध्ये लाजू नका मित्रांनो, ब्लॉगिंग बनवायला आपल्याकडे लोक बघतायत, आपण तर काय लाजत नाही. बनवा मोबाईल घ्या, डायरेक्ट बनवा, काय होईल ते होईल. असतील ना लोक, बाकी काय त्यांचं काय असायचंच आहे, त्यांना काय तोंडच दिसत असं, पोरं काय करतात दिसत नाही. आलोय मित्रांनो बघा, मित्रांसोबत आलोय. घरी सांगितले वीस मिनिटात येतो. पराठे बनवले गरम गरम मम्मीने. आता शिव्या खाल्लं, अर्धा पाऊण तास होत आला, अजून एक तास जायला वाटतं. यांच्यासोबत जायचं म्हणजे विश्वास विश्वास नाही यांच्यावर. आलोय फिरत बघा सेक्टर सोळाला. लय लय वेळ झालाय. घरी नुसती कॉल करते मम्मी घरून, ये ये ये. हे गेले डिलिव्हरी द्यायला इथं. हाय मित्रांनो, पाचचा बायलेगिरी करतोय नुसता, इकडे हात घाल तिकडे हात घाल.
हातातलं आहे रे तुझ्या.
एवढ्या शिव्या घाल, शिव्या घालतोय कोण दिले? थांब की, थांब. ओय, थांब. हो ना. मित्रांसोबत आलोय बाहेर, घरी सांगितले येतो पंधरा वीस मिनिटांनी. केस बीस कापले, केस तर कापले, एक काम निघलं तर आता एक तास लागलाय. घरचे बोलतात की कुठं राहिलंय कुठं राहिलंय, ये लवकर. पराठे बनवले मम्मीने, गरम गरम खायचे आहेत.
काय समजत नाही कुठं फिरतोय. मित्रासोबत आलं का असंच असतं भाई. मित्रांनो, तुम्हाला पण माहिती आहे. सांगून फक्त जायचं की घरातून चाललोय, किती वेळ जाईल काय सांगू शकत नाही. वाघ सध्या फॉर्ममध्ये आहे, तुम्ही पण बघू शकता इंस्टावर, यूट्यूबला पण सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या ब्लॉगला. आपण लोकांना वाईट वाटतंय बघायला, आपल्या ह्याच्यासाठी म्हणून वाघिणीसाठी आपण करतोय सर्व, तुम्हाला तर माहिती आहे. आलेत मित्र, आलेत बघा.
आम्हाला नको घेऊ.
पाण्याला घे, पाण्याला घे, पाण्याला घे.
नाही नको, आहेच ना आम्हाला. तू जाळून टाक. गाळलेलं लागणार.
बसा. हे बस.
मला नको घेऊ तुझ्याकडे. मला पण नको घेऊ. मी टोपी
बनव. तू फक्त फेमस हो, बस झालं. फक्त ऑटोग्राफ दे.
हा, न- तू फेमस झाल्यानंतर जरा कट कर ना, बोलायचं.
तू फेमस हो आणि तू ऑटोग्राफ दे आम्हाला.
कशाला बोल ना तू असं.
ना असं नको. तू कटबीट नाही केला.
दोन वर्षी माझ्या त्याच्या. हा.
वाघाला एकच ना ते.
कसलं?
स्वीट
आम्हाला नाही राहत, आम्हाला नाही राहत.
स्वीट होता,
बायले तू, बायले नाद नाही तर बायले तू.
स्वीट होता,
हा
स्वीट होत.
भोसडीचं सगळं करून बसला.
काय करून बसतोय?
हा.
तूच बोला.
आयला नाव बदनाम केलंय तुम्ही माझं.
आवडा.
बरं वाटतं ना?
दुसरा आपण बदनाम आहे तर तिघांना तिथं पण बदनाम.
आता घोळा आहे.
साधा वळा लपडी सोळा
अरे
जेडे माहिती आहे तुला?
काय तिथं होता पहिले, आता करत होतो.
आयटमला घेऊन बसायचा. मी काय बघितलं नाही का तुला?
मी आम्ही एकदा
रोज आहे तो मी आयटम
रोज
चालू होता.
मला हे नव्हतं कळत की मला बहुतेक हा
याच्या टिळ्यावर जाऊ नका, याच्या टिळ्यावर कुणीच जाऊ नका.
आम्हाला एक कळत नव्हतं की मला
आमच्यावर खर्च कर एकदा.
करतो ना.
त्या समोर आहे.
उद्या आ- आ- कालचं पत्र अरे मी मी तो आम्ही सकाळी बघतोय
आपण आज लवकर गेलो ना
पण हा?
कधी रे?
कधी?
मेडिकलला रे, आज बरोबर गेलो ना नऊ वाजता.
हा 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 नऊ नऊ नाही, दुसरे नऊ पाचला घेतो.
मागचा ब्लॉग बघू शकता मेडिकलचा, आपल्या आई मेडिकलचा. देवाबाई मस्ती केली.
रे मला वाटतं तुला मेडिकलचे आतल्या नॉर्मल
काम चालू आहे, हे ते
सकाळी मेडिकलला आता चाललोय एवढा सकाळ
चालले,
हम्म.
सकाळी.
तेच तर टाकले.
मग तेच बोलतो, याला कंटेन एक धरून
हा बरोबर बोलला तू तर.
तू टाक ना मग चुतिया, तुला देतो
एका कट्ट्यांवरच.
दादा, तू एवढा शॉर्ट व्हिडिओ टाकल्या.
मोटिवेशन द्या.
मला मेडिकलचा नाद नाही, हेच नाद आहे वाकिनीचा.
वाघिणीला
आ, भाई बोला ना भाई.
भरपूर वाघ आहे, वाघ आहे. एकाला निवडलं तरी तिला मग वाघ येऊन बसून नाही कळणार नाही.
नंतर दुसरा वाघ येतोय आता.
हे झालं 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 ना, आता सोडलं नाही भाई नाच. ए कोंबडा घेऊन चालली आज पार्टी. थांब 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 थांब. ए दादा दादा दादा, तस्करी गावठी आहे, रस्सा करू. गाडी आहे, टायराची तुमच्या पाण्याच्या.